City News, वसा जनसेवेचा.
अकोट तालुक्यामधील आकोलखेड येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्ताने विशेष ज्ञानज्योती दिनदर्शिकाचे प्रकाशन सोहळा व गुणवंत विद्यार्थ्यांच्या आईवडिलांसह सत्कार करण्यात आला. यावेळी जयंती उत्सव कार्यक्रमाचे अध्यक्ष अमोल निमकर, तर ज्ञानज्योती दिनदर्शिका प्रकाशन सोहळा उद्घाटक किशोर जुनगरे, पोलीस निरीक्षक, ग्रामीण पोलीस स्टेशन अकोट, मिलिंद झाडे, शिक्षण प्रसारक मंडळ अध्यक्ष मीनाक्षीताई काटोले, उपनिरीक्षक, ग्रामीण पोलीस स्टेशन अकोट यांच्या हस्ते करण्यात आले. तर कार्यक्रमाला विशेष उपस्थिती गजानन डाफे संचालक, पवन बेलसरे पत्रकार, रितेश भोरखडे उपसरपंच, सौ पल्लवी गणगणे, सावित्री ग्रुप अध्यक्ष शुभांगी गणोरकार, वैशाली फुलारी. उपस्थित सर्व प्रमुख पाहुण्यांचे कुमकुम तिलक करून फुलांच्या उधळणमध्ये स्वागत करत व्यासपीठावर विराजमान करण्यात आले. सर्व प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत दीप प्रज्वलन करून क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या फोटो प्रतिमेचे पूजन करून फुल पुष्पहार वाहण्यात आले. यावेळी एकमुखी जय ज्योती जय क्रांतीचा जयघोष करण्यात आला. व्यासपीठावर विराजमान पाहुण्यांचे शिवदास मुऱ्हेकर, अशोक गणोरकार, मनोज पवार, विठ्ठल टवलारे, नंदुभाऊ फुलारी, मयूर लहाणे व महिला प्राजक्ता गणोरकार, शीतल जांभे, शारदा गणोरकार, प्रतीक्षा बोरोडे यांनी महिलांचे शाल पुष्प देऊन स्वागत केले. व्यासपीठावर उपस्थित प्रमुख उद्घाटकांच्या हस्ते ज्ञानज्योती दिनदर्शिकाचे मोठ्या थाटात उद्घाटन करण्यात आले. यावेळी शिल्पा लांडे, वृषाली लांडे यांनी बहारदार सुंदर स्वागत गीत सादर केले. कार्यक्रम प्रसंगी अदिती लोखंडे, शिल्पा लांडे, वृषाली लांडे, प्राजक्ता गणोरकार, शारदा गणोरकर, निकिता फरकाडे, साई जांबे यांनी मनोगत व्यक्त केले. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते पार्थ भोरखडे, प्रसाद लांडे, श्रवण नाथे, कार्तिक भोरखडे, पियुष लहाणे, ईश्वरी पवार, तनिषा लांडे यांच्या आईवडिलांच्या उपस्थित शाल, प्रशस्तीपत्र, पुष्पगुच्छ देऊन यांना सत्कार गौरवण्यात आले. या सुरेख नियोजनबद्ध विशेष सजावट शिस्तबद्ध कार्यक्रमाचे सर्व स्तरास्तरातून विशेष महिलांना भगवा फेटा, पुरुषांना ज्ञानज्योतीचा सिम्बॉल लावण्यात आला. कार्यक्रमाला सर्व मंडळींना चहा पाणी नाश्त्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरता माडी पंचमंडळ अध्यक्ष अमोल निमकर, उपाध्यक्ष अशोक गणोरकर, सचिव केशव लांडे, संचालक शिवदास मुऱ्हेकर, मनोज पवार, संपूर्ण कार्यक्रमाचे बहारदार संचालन कुमारी पूर्वा केशव लांडे, तर प्रास्ताविका प्रमोद फुलारी, तर आभार प्रदर्शन निकिता फरकाडे यांनी पार पाडले. यावेळी ज्ञानज्योती दिनदर्शिका प्रकाशन सोहळ्याला सर्व समाज बांधव व महिलांची उपस्थिती लाभली. नाथे, कार्तिक भोरखडे, पियुष लहाणे, ईश्वरी पवार, तनिषा लांडे यांच्या आई वडिलांच्या उपस्थितीत शाल, प्रशस्तीपत्र, पुष्पगुच्छ देऊन यांना सत्कार गौरवण्यात आले. या सुरेख नियोजनबद्ध विशेष सजावट शिस्तबद्ध कार्यक्रमाचे सर्व स्तरास्तरातून विशेष महिलांना भगवा फेटा, पुरुषांना ज्ञानज्योतीचा सिम्बॉल लावण्यात आला. कार्यक्रमाला सर्व मंडळींना चहा पाणी नाश्त्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता माडी पंच मंडळ अध्यक्ष अमोल निमकर, उपाध्यक्ष अशोक गानोरकर, सचिव केशव लांडे, संचालक शिवदास मुऱ्हेकर, मनोज पवार, संपूर्ण कार्यक्रमाचे बहारदार संचालन कुमारी पूर्वा केशव लांडे, तर प्रास्ताविका प्रमोद फुलारी, तर आभार प्रदर्शन निकिता फरकाडे यांनी पार पाडले.
यावेळी ज्ञानज्योती दिनदर्शिका प्रकाशन सोहळ्याला सर्व समाज बांधव व महिलांची उपस्थिती लाभली.
केशव रामकृष्ण लांडे, क्षत्रिय माळी पंचमंडळाचा सचिव म्हणून कार्यरत आहोत. तसेच माझ्यासोबत माननीय अमोल निमकर हे अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष अशोकराव गणोरकर, संचालक म्हणून शिवदास मुरेगार आणि दुसरे संचालक म्हणून मनोज पवार. दरवर्षी आम्ही सावित्रीबाई जयंतीचा कार्यक्रम करत असतो, परंतु यावेळेस सावित्रीच्या लेकी ग्रुप यांच्या विशेष पुढाकाराने ज्ञानज्योती दिनदर्शिकेचे प्रकाशन सोहळ्याचं आयोजन व गुणवत्ताप्राप्त विद्यार्थी यांचा कौतुक सोहळा असा सामूहिक कार्यक्रम घेण्यात आला. याला गावकरी लोकांनी प्रचंड असा प्रतिसाद दिला. महिलांनी तर फेटे वगैरे बांधून सावित्रीबाई यांच्या जीवनचरित्र्यावर विशेष माहिती देऊन खूप अशा प्रकारचा प्रतिसाद कार्यक्रमाला दिला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अकोट ग्रामीणचे निरीक्षक.
नमस्कार, मी पोलीस उपनिरीक्षक मीनाक्षी काटोले, नेमणूक अकोट ग्रामीण पोलीस स्टेशन. आज सावित्रीच्या लेकी ग्रुपच्या वतीने क्षत्रिय माळी समाज पंचमंडळ आकोलखेड येथे आज अतिशय उत्कृष्टरित्या कार्यक्रम संपन्न झाला. दिनदर्शिकेचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाचं नियोजन व्यवस्थित होतं आणि चांगल्या रीतीने कार्यक्रम पार पडलेला आहे.
City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.